प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहूनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय जगाला जागृत करत असताना समजावत आहेत की उपजला प्राणी नर आहे संसारी, बैसला उषा परी काळ तैसा, पाहतो उंदीर घेऊन जाई बोका, तैशा परी लोका काळ नेतसे. मनुष्य धड पडेपर्यंत जीवनभर धडपडत असतो, पण त्याला ही गोष्ट माहीत नाही. तुकोबाराय म्हणतात की ज्याप्रमाणे उंदीरसुद्धा धान्य खाण्यासाठी धडपडत असतो की तांदळाच्या गोणीवरून गव्हाच्या गोणीवर, गव्हाच्या गोणीवरून ज्वारीच्या गोणीवर, पुन्हा ज्वारीच्या गोणीवरून तांदळाच्या गोणीवर, तांदळाच्या गोणीवरून गव्हाच्या गोणीवर उड्याच मारत असतो. पण तुकोबाराय म्हणतात, पाहतो उंदीर घेऊन जाई बोका. त्या उंदराला माहीतच नाही आहे की काळ रूपी बोका त्याच्या उशालाच बसलेला आहे, डप धरून बसलेला आहे की कधी माझ्या जवळ येतो आणि मी झडप मारतो, उडी मारतो. तुकोबाराय म्हणतात की मनुष्याला त्याची आठवणच नाही आहे. उपजला प्राणी नर आहे संसारी, बैसला उषा परी काळ तैसा, पाहतो उंदीर घेऊन जाई बोका, तैशा परी लोका काळ नेत असे. म्हणून जागृत करत असताना तुकोबाराय जगाला समजावतायत, बाबानो नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया. की मनाला समजावतायत की तो उंदीर जसा त्या गुरफटला होता मायेमध्ये, धान्यामध्ये, तसा मनुष्य इतका मायेत गुरफटलाय की त्याला माहीतच नाही त्याच्या जवळ किती काळ आहे. काळ आला जवळी ग्रासावया. ग्रासावया म्हणजे काय? जवळ येणं, चिकटणं, स्पर्श करणं. आम्ही म्हणतो ना सहज ट्रेनमध्ये बसल्यानंतर, बसमध्ये बसल्यानंतर, अरे जरा सरकून बस ना, काय घासाघीस लावली आहे. घासाघीस म्हणजे ग्रासावया. काळ आला जवळी ग्रासावया, काळाची ही उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप. जेव्हा त्या मांजराची उडी, बोक्याची उडी उंदरावर पडते तेव्हा उंदराला सोडवायला त्याचं कोणच नसतं तिथे. काळाची ही उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप, सोडविना बंधू पाठीची बहीण, सेजेची कामिनी दूर राहे. सोडविना राजा देशीचा चौधरी, अनेक सोयरे भले भले, तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचनिया.
इथे अंडरलाईन करा, एका चक्रपाणी एक आहे. आणि तो चक्रपाणी का म्हटलंय तर तो दाही दिशेत आहे. चक्रावरती पाणी वाचल्यानंतर ते चक्र फिरलं की दाही दिशेत पाणी पडतं. याचाच अर्थ तो दाही दिशेत असणारा निर्गुण निराकार ईश्वरच तुला सोडवू शकेल. तो एक असणारा परमात्मा तुला सोडवू शकेल. म्हणून तुकाराम महाराज समजावतायत की माझं माझं आणि कबाड ओझं जे तू म्हणतोयस ना, तुझं काहीच नाही बाबा. माझं माझं उगाच म्हणशी, काही नाही नरा तुझं, जिथल्या तिथं जाशी टाकुनी, शरीरसुद्धा हे नाही तुझं. आणि आमचा भ्रम असतो, हाही माझा, तोही माझा, तोही माझा. पण जगतवंद्य जगद्गुरु तुकोबाराय समजावतायत की जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंत हे काळीचे नाही कोणी, झाल्या हीन शक्ती नाक डोळे गळती, सांडून या पळती बायका पोरे. बाईल म्हणे खरे मरता तर बरे, नाशिले हे घर थुंकोनी या. तुका म्हणे मज नव्हते हे कोणी, तुझं चक्रपाणी वाचोनी या. तुकाराम महाराज म्हणतायत की खऱ्या अर्थानं माझं कोणच नाही आहे एका परमात्म्याशिवाय, एका ईश्वराशिवाय. म्हणून वेळ जाण्याआधीच जागृत व्हा. आणि तुकोबारायांनी जागृत होण्यासाठी सल्ला दिला, आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे. येरती माईक दुःखाची जनिती, नाही आधी अंती अवसान. आधी आणि अंती म्हणजेच जन्म मरणाच्या फेऱ्यातून बाहेर पडण्याची जी ताकद आहे तीच तुझ्याकडे नाही आहे. तुझं अवसान गेलेलं आहे. त्यासाठी तुला एकच उपाय करावा लागेल की तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्न सेवया उपदेशंती ते ज्ञानम ज्ञानीन तत्वदर्शना. तो देव आपला करायचा असेल, एक करून घ्यायचा असेल, आपुला तो देव एक करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे. तर आणि तरच तुला सुख प्राप्त होईल, तर आणि तरच आधी अंती अवसान जे गेलेलं आहे त्याच्यामध्ये ताकद येईल आणि आधी अंती म्हणजे जन्म मरणाच्या फेऱ्यातून तू सुटशील. आणि त्यासाठी तुला आध्यात्मिक सद्गुरूला शरण गेलं पाहिजे. आणि तसं आध्यात्मिक सद्गुरूला शरण गेल्यानंतरच खऱ्या अर्थानं त्या प्रभूची, परमात्म्याची, एका चक्रपाणी असणाऱ्या निर्गुण निराकाराची ओळख होईल बाबांनो. आणि म्हणून याच्यावरती एकच उपाय आहे, तो म्हणजे वर्तमान समयाच्या सद्गुरूला शरण जाणं. आज विश्वामध्ये वर्तमान समयाच्या सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज तुम्हा मला तोच ब्रह्मज्ञानाचा शुभ संदेश देण्याचा प्रयत्न करतायत बाबांनो. आणि तो शुभ संदेश, ती ब्रह्मज्ञानाची नजर केवळ आणि केवळ आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानंच होऊ शकते. आणि असा गुरु आमच्या जीवनामध्ये यावा लागतो जो शास्त्रप्रचिती, आत्मप्रचिती आणि गुरुप्रचितीमध्ये बरोबर बसतो. आणि जाता जाता सावधगिरीचा इशारा देताना एवढंच सांगेन की समर्थ म्हणतात, नेत्राविन न दिसे पदार्थ, मंथनाविन न दिसे नवनीत, तैसा गुरुविन भगवंत कैसा दिसे. म्हणून म्हणतो, ज्यांच्या जीवनात गुरु नाही त्यांची भक्तीच सुरू नाही. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी, एवं रामकृष्ण हरी.